नमस्कार, AapulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, लग्नाला वयोमर्यादा असते का आणि वयोमर्यादा ही महत्वाची असते का?
100% गरजेचे असते.
हं,
लग्नाची वयोमर्यादा ही पूर्वीच्या काळापासून ठरत आलेली आहे. 20-22व्या वर्षी लग्न हे मुलामुलींचं व्हायलाच पाहिजे, कारण त्यांचं तारुण्याचा मोसम म्हणलं तरी चालेल. तो तारुण्य असतं, तारुण्याचा मोसम असतो.
हं,
30 वयापर्यंत एकमेकाला शारीरिक गरज किंवा शारीरिक भूक ही खूप मोठी असते आणि ती त्या वेळेत जर मिळाली तर मुलगा मुलगी समाधानी होतात, अपत्य होतात.
हं.
त्यांचं एकमेकांचं मिलन झाल्यामुळं अपत्य होताना कुठलेही प्रॉब्लेम्स येत नाही आहेत.
बरोबर.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं वयमर्यादा फार महत्त्वाची आहे. नाहीतर जसजशी लग्न उशिरा व्हायला लागतील तसतसे प्रॉब्लेम्स वाढतात.
हं, बरोबर.
शारीरिक मिलन जर नाही झालं, वेळेत नाही झालं, ते जर उशिरा झालं तर तुमची अपत्य होण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं.
हं, हं, हं. म्हणजे उशिरा लग्न झाल्यावर काय परिणाम होतात?
उशिरा लग्न झाल्यानंतर त्यांचं सेक्स लाईफ कमी होतं. स्पष्ट भाषेत जर सांगायचं म्हणलं तर मुलाला मुलीला जो गरजेचा सेक्स लाईफ असतो तो मिळत नाही आहे, अपेक्षेचा असतो तो मिळत नाही आहे.
हं.
कारण हा प्रत्येक वयाला एक ठरलेलं आहे. सौंदर्य आणि तारुण्य याच्यातला फरक आहे. सौंदर्य तुम्ही पावडर, क्रीम किंवा नवीन नवीन काही जे साधनं आलेली आहेत किंवा काही ऑपरेशन झाले आहेत तोंडावरती करायचे, गालावरती करायचे, त्यांनी तुम्ही सुंदर दिसू शकता.
हां.
पण शरीरातलं आतलं तारुण्य तुमचं संपतं, तुमचं सेक्स लाईफ किंवा तुमचं सेक्स करण्याची क्षमता संपते असं म्हणलं तरी हरकत नाही आहे.
बरोबर.
आणि ती संपू नये, ती वेळेत मुलामुलींना मिळावं.
हं, हं.
मुलीच्या आईवडिलांना मुलीचं फिलिंग कळत नाही आहे, ते फक्त पैसा, पद आणि प्रॉपर्टी या दृष्टीकडे वळालेले आहेत.
हं.
तर त्यांनी त्याच्याकडे न वळता मुलीचं फिलिंग समजून घ्यावं, मुलीची भावना काय आहे ती समजून घ्यावं आणि मुलीचं लग्न वेळेत करावं, ही गरज आहे.
मुलाचं पण तसंच.
मुलाचं पण तसंच व्हायला पाहिजे, मुलाचं पण फिलिंग समजून घ्यायला पाहिजे.
हं.
शिक्षण, पद, पैसा ही प्रॉपर्टी कधी कमावता येते, कधी घेता येते. तुमचं तारुण्य एकदा गेलं ना की ते तारुण्य परत नाही मिळवता येत.
बरोबर.
तुमच्या 30 वर्षाच्या पुढे गेला तर तुमचं जे सेक्स लाईफची जी ताकद असते ती संपलेली असते. तीच जर तुमची 20व्या वर्षी जर असेल ती जास्त असते, ती परत मिळवता येत नाही. 30 वयाच्या पुढे गेला की 20व्या वर्षाची ताकद नाही मिळवता येत.
बरोबर.
सौंदर्य मिळवता येतं तुम्हाला, सौंदर्यात तुम्हाला वेगवेगळे उपचार आहेत, त्या उपचारांथ्रू तुम्ही मिळू शकता.
हं. बरोबर.
पण शारीरिकदृष्ट्या कमकुवत झाला, तारुण्य जर संपलं, सेक्स लाईफ जर संपलं, ते मिळवता येत नाही. आज जास्तीत जास्त घटस्फोट आहे ना मुलामुलींचे जे होतात, 30 वयाच्या पुढच्या मुलामुलींचे होतात, तेही सेक्स लाईफ मुलीला किंवा मुलाला योग्य प्रमाणात मिळत नाही किंवा ज्यांना ज्याची अपेक्षा आहे तसं ते मिळत नाही आहे, म्हणून जास्तीत जास्त घटस्फोट होतात.
नेमकं एज बार झालेल्या मुला मुलींचं वय काय असतं आणि एज बारच्या आधी मुला मुलींचं वय काय असतं?
तारुण्य म्हणलं ना, 20-22 वर्षी लग्न होणं हे गरजेचं आहे.
हां.
म्हणजे हा बरोबर योग्य वयाला लग्न.
हं.
आता तेच 30च्या पुढे गेलं तर काही काही आता 30ला पण लग्न होत नाही, ते 35च्या पुढे गेलेत.
हं.
मग 35, 36, 37 अजूनही ते म्हणतात नाही मनासारखा मुलगा नाही, खूप चांगली चांगली स्थळं पाठवा.
हं.
सर काय पाठवतात खिरीड सर, तुम्हाला कळतं का म्हणतात. मला असंही म्हणणारे लोक आहेत, काय स्थळं काय मुलं पाठवतात तुम्ही, चांगली चांगली मुलं पाठवा ना.
<chuckles>
आता 30-36 वय गेलं, यांचं सेक्स लाईफ हा जवळजवळ संपत आलेला विषय.
हं.
एक ठराविक मर्यादा झाली की मुलाचं सेक्स लाईफ संपतं, तसं मुलीचे पण मासिक पाळीचे पिरियड्स संपत जातात हळूहळू. सगळ्या स्त्रियांचे संपतात असं नाही आहे, पण काही स्त्रियांच्या काही प्रमाणात संपतात.
हं. हं.
मग अशा वेळेस काय, तर मग अपत्य होणारच नाही ना तुम्हाला. शिक्षण आणि अटी शर्ती, म्हणजे मुलाचं शिक्षण व्हायला पाहिजे, मुलीचं शिक्षण व्हायला पाहिजे.
हं. हं. हं.
माझ्या मुलाचं शिक्षण झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही, किंवा माझ्या मुलीचं शिक्षण झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही, किंवा सेटल.
हं. हां.
माणूस 80व्या वर्षीसुद्धा सेटल होत नाही आहे.
हं.
माणूस आयुष्यात कधीच सेटल होत नाही आहे. माणसाचं वय हे कितीही वाढलं तरी कधीच सेटल होत नाही. सेटल म्हणजे काय?
हं.
फक्त पैसा कमवणं, घर बांधणं, जमीन घेणं याला सेटलमेंट म्हणत नाही. सेटलमेंट म्हणजे काय?
हं.
सेटल म्हणजे काय? सेटल म्हणजे मुलगा सेटल होणं, मुलगी सेटल होणं म्हणजे त्यांचं वेळेत लग्न होणं, त्यांना वेळेत अपत्य होणं. पैसा हा कधी कमवता येतो, तारुण्य परत कमवता येत नाही.
हं. नक्कीच पैसा हा कधी पण कमावतो, तारुण्य काही कमावता येत नाही. सर, आजची उदाहरणं, एक शेवटचाच मुद्दा आहे. 50 आणि 60 वर्षी लग्न होतात. थोडं हास्यास्पद वाटतं का हे काहीतरी?
आता मी नाही अशाच मी परवा म्हणजे आपुलकी विवाह संस्थेने एक लग्न केलं.
हं.
63 वर्षाची महिला आहे आणि 67 वर्षाचे पुरुष आहेत, यांचे लग्न केले आज मागच्या महिन्यातच, म्हणजे ह्या 12-13 तारखेला ते लग्न केले.
हं. हं, हं. हं. हं.
गरज आहे, हरकत नाही, गरज आहे, पण त्या वयाला सुद्धा स्त्री फक्त पुरुषाचा पैसा बघते, तिथेही सुद्धा तिची मर्यादा सुटत नाही आहे.
अरे.
तिला गरज आहे असं दाखवलंच जात नाही. ती म्हणते किती कमवतो, मग माझं काय, मला काय मिळणार, इथून त्या भूमिका सुरू होतात, माझं काय.
बरोबर. बरोबर. म्हणजे विषय शेवटी स्वतःपुरताच मर्यादित होतो. तर लग्नासंदर्भात, वयोमर्यादा संदर्भात आणि कुठल्याही प्रश्नासंदर्भात आणि अडचणी असतील तर आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.